श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आज आमच्या चॅनेलवर तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत स्वामी समर्थांचा अध्याय पाचवा. चला तर मग सुरू करूया. या अध्यायातील पहिला श्लोक, जय जय स्वामी समर्था, कृपावंत दीननाथा, भक्तपोषक भक्तप्रिय समर्थ समर्था. या श्लोकाचा अर्थ असा की हे स्वामी समर्था, आपण दीनांचा नाथ, कृपापुंज आणि भक्तांना पोषण करणारे आहात. भक्तांचे प्रिय आणि समर्थेचे मूर्तिमंत रूप आहात. आपणास कोटी कोटी प्रणाम. याच अध्यायातील पहिली कथा म्हणजे शंकरबुवा आणि त्यांची परीक्षा. एका वेळेस शंकरबुवा नावाचे एक स्वामी भक्त महाराजांच्या सेवेत होते. त्यांना सतत वाटे की मीच फार भक्त आहे. त्यांच्या मनात थोडा गर्व निर्माण झाला. स्वामींनी ते लक्षात घेतलं आणि एके दिवशी त्यांच्यावर उपेक्षा केली. बुवा मनाने खट्टू झाले. मग स्वामी म्हणाले, जेव्हा सेवा अभिमानाने होते तेव्हा ती अहंकार बनते. सेवेत नम्रता हवी. या कथेचा अर्थ असा की स्वामी समर्थ भक्ताची परीक्षा घेतात. ते आपल्या भक्तांच्या मनातील सूक्ष्म दोषही दूर करतात. गर्व कधीही भक्तीला बाधा आणतो हे शिकवतात. यातली दुसरी कथा म्हणजे तळ्यात बुडणारा एक मुलगा. एकदा अक्कलकोट जवळ एक मुलगा खेळताना तळ्यात बुडू लागला. लोक धावले पण कोणी पोहू शकत नव्हते. एका माणसाने धावत येऊन स्वामींना सांगितले. स्वामींनी डोळे मिटले, काही क्षण स्तब्ध राहिले आणि म्हणाले, बघ त्याला, तो वर येईल. त्या क्षणी मुलगा पाण्यावर तर तरंगून वर आला. लोकांना स्वामींच्या लीलांचे आश्चर्य वाटले. या कथेतून हाच अर्थ मिळतो की स्वामी समर्थ हे सर्वांवर लक्ष ठेवून असतात. संकटात जेव्हा कोणालाही उपाय सुचत नाहीत तेव्हा त्यांच्या कृपेने चमत्कार घडतो. यातील तिसरी कथा म्हणजे विठोबाला दर्शन. एक वारकरी स्वामींना म्हणाला, मी दरवर्षी पंढरपूरला जातो, पण यंदा येणे शक्य नाही. मला विठोबा कधी दिसणार? स्वामी हसले आणि म्हणाले, तुला पंढरपूरला जायचं नाही तर पंढरपूर इथे येईल. त्या रात्री त्याला स्वप्नात विठोबा रुक्मिणीसह दर्शन दिलं. त्याला आनंदाश्रू आले. याचा अर्थ असा, स्वामी समर्थ हे साक्षात पांडुरंग आहेत. भक्ती मनातून केली तर देव कुठेही दर्शन देतो. ठिकाण महत्वाचं नाही, भावना महत्वाची. यातील चौथी कथा म्हणजे गोपाळ जोशी आणि बाळकृष्ण. अक्कलकोटमध्ये गोपाळ जोशी नावाचे एक साधक होते. त्यांना एक सुंदर मुलगा झाला होता, बाळकृष्ण. पण बालक सतत आजारी पडत असे. डॉक्टरी उपचार, जप तप सर्व काही करून काहीही उपयोग होईना. एक दिवस ते स्वामींजवळ आले. डोळे पाणावलेले, हृदय दुःखाने भरलेले. ते म्हणाले, स्वामी, माझा बाळ तुमच्याकडे सोपवतो, तो तुझाच आहे. स्वामींनी बाळाकडे पाहिलं आणि म्हणाले, तो माझाच आहे, आता तो बरा होईल. त्या क्षणापासून त्या बाळाच्या प्रकृतीत सुधारणा झाली. काही दिवसात तो हसत खेळत बरा झाला. याचा अर्थ असा की स्वामींवर निस्वार्थ श्रद्धा असेल तर ते जीवनाला कलाटणी देतात.
सहावी कथा म्हणजे मृत बालकाचे प्राण परत आले. एका आईचा बाळ वारला. ती बाळाला गोठ्यावर घेऊन आली. रडत रडत म्हणाली, स्वामी, हा माझा जीव आहे, तुम्हीच काहीतरी करा. स्वा स्वामी काही क्षण स्तब्ध राहिले. मग एक चिमूट राई घेतली, मंत्र फुंकून बाळाच्या तोंडावर शिंपडली. आश्चर्य, बाळाने डोळे उघडले आणि रडायला लागला. आई हंबरडा फोडून स्वामींच्या पायी पडली. या कथेतून इतकंच समजतं की स्वामी समर्थांचा हात लागला की मृत्यूसुद्धा मागे फिरतो. श्रद्धा आणि समर्पणाचे बल इतके प्रभावी असते की अशक्यही शक्य होते. यातली सातवी कथा म्हणजे प्रेतबाधा मुक्ती. एक तरुण मुलाला सतत विचित्र वर्तन होत असे. अचानक रडणे, ओरडणे, एखाद्या स्त्रीसारखे बोलणे, अंगात येणे. घरच्यांनी अनेक झाडफुके केले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी त्याला अक्कलकोटला स्वामींकडे आणले. स्वामींनी त्याच्याकडे पाहून हसत म्हटलं, हे शरीर त्याचं आहे, तू यातून जा. क्षणात तो मुलगा शांत झाला, डोळे मिटले आणि काही वेळात उठून बसला. म्हणाला, आई, मला भूक लागली. याचा अर्थ इतकाच की स्वामी हे भौतिकच नव्हे तर सूक्ष्म जगालाही नियंत्रित करतात. कोणतीही बाधा त्यांच्या कृपेने दूर होऊ शकते, फक्त निश्चिम श्रद्धा हवी. यातली आठवी कथा म्हणजे गुरुभक्त मणिक. माणिक नावाचा एक मुलगा किंवा एक भक्त म्हणा, गुरुभक्तीने ओतप्रोत होता. एकदा त्याला कुणीतरी स्वामींविषयी चुकीची माहिती दिली. त्याने शंका धरली. त्या रात्री त्याला स्वामी स्वप्नात येऊन म्हणाले, गुरुवरील विश्वास ढळू देऊ नकोस. ज्यांच्यावर विश्वास टाकलास त्यांच्या कृपेने तुझे जीवन घडेल. दुसऱ्या दिवशी माणिक अक्कलकोटला गेला. स्वामींनी त्याचं नाव घेतलं, त्याला ओळखलं आणि जवळ घेत म्हटलं, तू माझा आहेस, बाकीचं सारं काही विसर. गुरुभक्ती हेच साधनेचं मूळ आहे. जेव्हा मन डळमळतं तेव्हा स्वामी स्वतः पुढे येऊन भक्ताला सावरतात. यातलीच शेवटची आणि नववी कथा म्हणजे स्वामींचे विश्वरूप दर्शन. एका साधकाने फार दिवस मनोभावे प्रार्थना केली, स्वामी, मला तुमचं खरं रूप दाखवाच. एक दिवस ध्यानात त्याला दिव्य दर्शन झालं. स्वामींचं रूप विशाल, तेजस्वी, सर्व देवसां देवतांचा समावेश असलेलं. त्याला वाटलं हे ब्रह्मांडाचे रूप आहे. ध्यान संपल्यावर तो स्वामींच्या पायावर पडला. स्वामी म्हणाले, तू जसं पाहिलंस तसं मी आहे, पण हे रूप पाहण्यासाठी अंतःकरण निर्मळ असावं लागतं. यातून इतकाच अर्थ मिळतो की स्वामी हे केवळ एक संत नव्हे तर साक्षात परब्रह्म आहेत. त्यांच्या विश्वरूप केवळ भक्ती, ध्यान आणि कृपादृष्टीमुळे दिसू शकतं. याचा उपसंहार असा की भक्तांची परीक्षा घेतली यात स्वामींनी. प्रेतबाधा व मृत्यूंवरही स्वामींचं नियंत्रण असतं. विश्वास, श्रद्धा, भक्ती यांचं सामर्थ्य, स्वामींचं विश्वरूप. पुढील अध्यायासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.